स्क्रीनच्या माग गाडी लावलेली लिंबू सरबत, स्क्रीनच्या माग लिंबू सरबतची ज्यांनी गाडी लावली त्यांनी थोडस माग घ्या, तिथं नंबर टाकाय गाड्या येतात. गाड्या सुटल्या.
सुटला या मैदानाचा गट क्रमांक अकरा सुटला आणि अकरावा बैलगाडी मालक कोण होत आहे? सेमीसाठी पात्र लढत चालली. एक गाडी बाहेर गेली. बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहतायत. सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडं बकासूर आहे आणि पलीकडं वाघेरीकर होते. गड क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं बबलू चाचाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओवले यांचा बकासूर पाहिला आणि डावीला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुजा नितीन शेवाय हडपसर यांची नवीन खरेदी पाखऱ्या. सुंदर अशी गाडी पाहिली. पाखऱ्या आणि बकासूरची सुंदर गाडी आणली. बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडकर आणि गाडी सेमीसाठी पात्र. वळवा बारा, वळवा बारा एकला काळूबाई प्रसन्न शौर्य.